हेच कळणं गरजेचं. आता रेल्वे चालवता नाही, त्याचे जे पायलट लोक असतात, ड्रायव्हर लोक असतात, त्यांना फक्त एकच काम आहे, थांबवायची कशी, आवरायचं कसं, तर कुणावर कसं नियंत्रण ठेवायचं. घर मालकाचं सगळ्यात मोठं कौशल्य काय? देश चालवायचा असला तरी कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे ब्रेकच आहे ना, दुसरं काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ते नियंत्रण कसं करावं मनाद्वारा इंद्रियावर, हे बुद्धीचं कौशल्य आहे. बुद्धिम सारथी असतो, म्हणून बुद्धी सारखी चालू ठेवावं लागते. कशी? भगवान कृष्ण गीतेत सांगतात, व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरु नंदन. व्यवसायात लावून टाक. बुद्धी जर गप्प बसली तर बाकी सगळंच खिळखिळ होण्याची शक्यता आहे. आणि बुद्धी जर नष्टच झाली, ऐका, ड्रायव्हरच झोपी गेला उदाहरणार्थ, ब्रेक म्हणायला लागल, सगळी गाडीच खलास झाली. मग त्याच्याबद्दल तर भगवंताने फार सुंदर क्रम सांगितला. ध्यायतो विषयान पुंसा संगात तेषुपजायते संगात संजायते कामम कामात क्रोधो विजायते क्रोधात भवति सम्मोहात सम्मोहात स्मृती विभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो. त्याच्या पुढचा शब्द फार महत्वाचा आहे, बुद्धिनाशात प्रणश्यती. प्रउपसर्गाचा अर्थ काय प्रणश्यती शब्दामध्ये? प्रकर्षेण नाशयती, सर्वं नाशयती इति प्रणश्यती. बुद्धी गेली की सगळंच गेलं. बुद्धिम सारथी असतो. तुम्ही किती धनवान असू द्या, तुमचा किती मान असू द्या, काही असू द्या, पण उद्यापासून जर आपली बुद्धीच अचानक बंद पडली, उगा कल्पना करा, पडणार नाही तसं काही नाही, उगा कल्पना करा, समजा हेच बंद झालं वरचं, तिसरा मजला खलास बंद झाला, तुमच्या कोणत्याही कपाटात कितीही पैसे असले तरी काय उपयोग आहे, कुठं ठेवलेत कळत, कारण हे बंद झाल्यावर संपलं ना सगळं. कुठं आहे? तुमच्या अकाउंटमध्ये 50,000 आहेत, 1 लाख आहेत, काय असायचं ते, पण तिथं गेल्यावर सही कशी, कोणतं खातं हेच कळना गेलं, कसे निघते? हे चालू पाहिजे की नाही? भजनात आलो, टाळ घेऊन उभं राहिलो आपण, हे सुरू असलं तर सुचल ना अभंग कोणता म्हणायचं. हे महत्वाचं आहे का नाही? आणि हे किती महत्वाचं आहे? व्यवहार चालतो हे महत्व नाही, ह्याचं महत्व हे आहे की बुद्धी निश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूपा भावी अपनापन ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण अहर्निशी. ब्रह्मनिष्ठा प्राप्त होऊन ब्रह्मसाक्षात्कार.
होतो, ब्रह्मनिश्चय होतो, तो या बुद्धीद्वाराच होतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून बुद्धी निश्चय आत्मज्ञान, या बुद्धीच्या निश्चयानं आत्म्याचं ज्ञान होत असं ज्ञानोबा सांगतात. ऐका. आणि मग त्या आत्म्याला ज्याने जाणलं त्याचं कृतकल्याण झालं. पण आत्म्याच्या स्तरावर ज्ञानापर्यंत पोहोचणाऱ्यांची संख्या किती बोटावर मोजणे इतके खूप कमी, न्यून कमीत कमी म्हणण्यापेक्षा नच्या बरोबर आहे. बोटाचे कांडे सहज मोजता येतील इतके सुद्धा ज्ञानी लोक आपल्याला मिळणार नाही. अज्ञानीची संख्या पुष्कळ आहे. त्यांचा काय विचार करावा, ते देहाच्या पुढे जातच नाही. पण देहाच्या स्तरावरून त्यांना अनात्म पदार्थातून काढून आत्मस्वरूपाकडे नेण्याचं कार्य संतांनी केले. ते करण्याकरता पहिली पायरी, पहिला उपक्रम आहे वैराग्य. विठ्ठल विठ्ठल. वैराग्य अंगी आल्याशिवाय या देहाची आसक्ती, देहाचं तादात्म्य जात नाही आणि आत्म्याकडे आपली गती होत नाही. मग वैराग्य अंगी येण्याकरता संतांना काही उपदेश युक्ती प्रयुक्तीनं करावा लागला आणि तोच उपदेश या अभंगात सगळं दिलेला आहे की काही ना काही करून वैराग्य तुमच्या मनात यावं, विरक्ती तुमच्या अंतःकरणात यावी. वैराग्य तीन प्रकारचं, एक अपरवैराग्य, दुसरं परवैराग्य आणि तिसरं परमवैराग्य. अपरवैराग्य म्हणजे वस्तूच्या प्रतीचा त्याग. अपरवैराग्य म्हणजे वस्तूच्या प्रतीचा त्याग, परवैराग्य म्हणजे वस्तूच्या महत्व बुद्धीचा त्याग आणि परमवैराग्य म्हणजे वस्तूच्या मिथ्यात्वाचा निश्चय. आता हे कळण्याकरता थोडं